महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. आज या कुपवाड नगरीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके व माझे मित्र माननीय रणजितदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आपण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित झालात. भावांनो, येणाऱ्या काळामध्ये किंवा गेलेल्या अनेक दिवसामध्ये रणजितदादांनी बरंच सामाजिक कार्य या सांगली क्षेत्रामध्ये केलेलं आहे. मग ते निर्धार फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम असेल, कॅफेचं मोठं प्रकरण जे झालं ते महाराष्ट्रभर गाजलं. प्रत्येक एबीपी माझा असेल, जी 24 तासला 2 दिवस तेच दिसत होतं. असं मोठं प्रकरण हाताळण्याचं काम आणि त्या जे काही गैर प्रकार घडत होते ते थांबवण्याचं काम सामाजिक कार्यातून. दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद आपल्या.